रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे आज आपण नवीन घटस्थापने सुंदर जबरदस्त भजन घेऊन आलेलो आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल शोभून दिसते ग घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग शिवशंभोची शो आरदांगी शोभून दिसते ग शोभून दिसते ग घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग गडपाचा बस पापाचा भरल्यावर पापाचा अहंकार त्याचा केला या लग्ना चूर अकराळ विक्राळ रूम घेऊन रलात घुसली ग अकराळ विकराळ रूप घेऊन रलात घुसली घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग शिव शंभोची अर्धांगिनी शोभून दिसते ग ग गटाला बसली अंबा घटाला बसली घटाला बसली घटाला बसली गाच्या मनात येऊ नि ख क्रोध मायाच्या मायाचा होई ना शांत होऊन शांत माया गालात हसली ग हो दे माया गाला मा ग घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग शिवशंभोची आर दादि शोभून दिसले ग शोभून दिसले ग घटाला बसली ग आंबा गड्डाला बसली गड्डाला बसली ग आंबा घटाला बसली ग आदिनाथाचे वचन करू जत आज कलियोगी करुया न पूर्ण गगरी पार्वती माया असली कसली ग माया असली कसली ग घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग शिव शंभोची आर ग शोभून दिसली ग घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग घटाला बसली ग अंबा घटाला बसली असेच नव व्हिडिओ पाण्यासाठी चॅनेला लाईक शेअर नक्की करा पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद